आज आपण गुढीपाडवा विशेष अगदी सुमधुर दाटसर अशी झटपट होणारी बासुंदी बनवतोय. येणाऱ्या नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर बासुंदी करण्याकरता इथे मी एक लिटर फुल फॅट दूध घेतलेलं आहे, म्हणजे म्हशीचं दूध घ्यायचं आहे. आणि आता दूध तापवण्यासाठी आपल्याला जाड तळाचं भांडं घ्यायचं आहे. इथे मी ही कढई घेतलेली आहे जाड तळाची. आता आपण हे दूध तापत ठेवूया. तर इथे मी आता हे पहा दूध तापत ठेवलेलं आहे. जाड तळाचं भांडं घ्यायचं म्हणजे दूध खाली लागणार नाही आणि करपणार नाही. तर इथे दहा मिनिटांनी दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आता काय करायचं आहे, इथे मी हा स्टीलचा पळीता घेतलेला आहे आणि त्याने आपल्याला ही अशी वर आलेली साय अशी मोडून घ्यायची आहे. बाजूलासुद्धा साय अशी लागते, ती आपल्याला अशी खरवडून घ्यायची आहे. आता यामध्ये मी दहा बारा केशर काड्या दुधामध्ये थोड्या भिजत घातल्या होत्या, ते सुरुवातीलाच मी इथे घालते. सुरुवातीला केशर घातल्याने काय होतं, केशराचा छान असा रंग दुधामध्ये उतरतो. तर इथे पहा हे छान असं हलवून घ्यायचं. सतत आपल्याला एक ते दोन मिनिटांनी आपल्याला हे असं हलवून घ्यायचं आहे पळीत्याच्या साह्याने. जरासुद्धा ह्याला मलाई पकडून द्यायची नाही आहे आणि अशी बाजूने आपल्याला ही खरवड अशी काढून घ्यायची आहे, म्हणजे आपली बासुंदी छान अशी दाणेदार होईल. आणि गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे. तर इथे पहा मी परत दोन मिनिटांनी हे सगळं असं अगदी खालपर्यंत हलवून घेते. पळीत्याच्या साह्याने आपल्याला ही मलाई अशी मोडून घ्यायची आहे. दुधाला कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे. केशराचा रंग छान असा यामध्ये उतरलेला आहे. दर एक ते दोन मिनिटांनी आपल्याला ही असं पळीत्याने बाजूला जी मलाई लागते ती अशी खरवडून घ्यायची आहे, म्हणजे याची दाणेदार अशी आपली ही बासुंदी तयार होते. तर आता ह्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकते. बदाम आणि काजूचे तुकडे मी करून घेतले होते ते ह्यामध्ये घातलेले आहेत. थोडीशी चारोळी घातली आहे. ड्रायफ्रूट्स घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालू शकेल. आता आपलं दूध बऱ्यापैकी आटायला सुरुवात झालेली आहे. हे पहा, दूध उकळल्यानंतर ही बासुंदी व्हायला फक्त वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला लागतात. मंद आचेवरच आपल्याला गॅस ठेवायचा आहे. आता आपल्याला ह्यामध्ये साखर घालायची आहे. तर मी इथे अर्धी वाटी साखर घातली आहे. तुम्हाला जितकी गोड हवी त्यानुसार तुम्ही साखर घालायची आहे. साखर घातल्यावर थोडी बासुंदी पातळ होईल, पण नंतर परत ती घट्ट होणार आहे, कारण साखर वितळल्यामुळे दूध थोडंसं पातळ होतं. तर इथे पहा साखर घातल्यानंतर मी दहा मिनटं अजून गॅस चालू ठेवलेला आहे आणि आता बऱ्यापैकी व्यवस्थित आपलं असं दूध आटवलं आहे. यापेक्षा जास्त दूध आटवायचं नाही, नाहीतर मग ती रबडी तयार होईल.
तर इथे व्यवस्थित असं हे दूध आटलेलं आहे आणि आता मी गॅस हा बंद केलेला आहे. तर रंगसुद्धा पहा किती मस्त असा सुरेख आलेला आहे. मी एका बाउलमध्ये ही काढून घेतली आहे आणि ही फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यावर ही अजून छान अशी अगदी मस्त दाणेदार लच्छेदार अशी दाटसर होणार आहे. तर अगदी मस्त क्रीमी अशी ही बासुंदी आपली तयार आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की अशा सोप्या पद्धतीने करा. यामध्ये आपण जरासुद्धा खवा मावा काहीही टाकलेलं नाही आहे, तरीसुद्धा सुंदर अशी बासुंदी आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.